नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
जुळल्या रेशीमगाठी भाग 29. गीतिका आणि देवांश एकमेकांच्या नजरेत हरवले असतानाच खालून ओरडण्याचा आवाज आला. आवाजाने दोघेही दचकले. देव, हा तर दादा वहिनींचा आवाज दिसतोय. खाली काय झालं असेल? वहिनी कधी आल्या? गीतिका बोलत होती. तू इथे आराम कर, मी पाहून आलो. तू आराम कर हां गीत, देवांशने तिला सक्त ताकीद दिली. अहो पण. गीतिका. गीत प्लीज, तू खाली यायचं नाही, मी आलोच. देवांश खाली निघून आला. खाली राहुल आणि आरतीचं भांडण चालू होतं. राहुल आरतीवर चांगलाच भडकला होता. आरती, ही वेळ झाली का घरी यायची? निदान एक कॉल तरी करायचास ना, राहुल बोलला. माझा मोबाईल स्विच ऑफ झाला होता, आरती बेफिकीरपणे म्हणाली. अगं मग ऑफिसमधून कॉल करायचास. बाहेर मुसळधार पाऊस पडतोय, आम्ही सगळे किती काळजीत होतो, आई बोलल्या. मी सांगितलेलं का माझी काळजी करत बसा, मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे, असं बोलत आरती तणतणत वर निघून गेली. राहुलही तिच्यामागे रूममध्ये गेला. देव, हे सगळं कधी थांबणार? आरतीला कधी अक्कल येईल काय माहीत, आई हताशपणे म्हणाल्या. तिला कधी अक्कल येईल ते माहीत नाही, पण हे सगळं लवकर थांबेल एवढं नक्की. बरं चला, बाकी सगळं राहू द्या, सगळ्यांनी झोपून घ्या, खूप उशीर झालाय, देवांश बोलला. हो चला, आई म्हणाल्या. सगळेजण आपापल्या रूममध्ये निघून गेले. देवांश रूममध्ये निघून आला. तो आला तेव्हा गीतिका रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. गीत, काय चाललंय तुझं? मी तुला आराम करायला सांगितलेलं ना, देवांश बोलला. खाली काय झालं? गीतिका म्हणाली. काही झालं नाही, वहिनी कामात होती, मोबाईल स्विच ऑफ झाला त्यामुळे तिला कॉल लावता आला नाही. आता तू त्या गोष्टीचा विचार न करता झोपणार आहे का? देवांश बोलला. किती झोपायचं मी? गीतिका बोलली. डॉक्टरांनी रेस्ट सांगितली आहे ना तुला, नाहीतर मी तुला हॉस्पिटलला ॲडमिट करेन, देवांश बोलला. देव, मी लहान आहे का? मला अशी धमकी देता ते? गीतिका थोडं चिडत म्हणाली. मग तू ऐकत का नाहीस? एकतर मी नको म्हणत असताना कॉलेजला गेली, त्यात परत तो प्रॉब्लेम. आत्ताही सांगून ऐकत नाही तू. ऐकायचं नाही आहे का माझं? देवांश आवाज चढवत म्हणाला. तुम्ही इतकी चिडचिड का करताय? गीतिका बोलली. चिडचिड नाही गीत, काळजी वाटते म्हणून सांगतोय ना, देवांश बोलला. काही नको, माझं मी पाहीन. गीतिका रागात बेडवर गेली आणि पांघरून घेऊन झोपायचं नाटक करू लागली. देवांश बाहेर गॅलरीत येऊन बसला. त्याच्या डोक्यातून पारितोषचे विचार जात नव्हते. त्याला गीतिकाची काळजी लागून राहिली होती. अजून किती दिवस तो तिला प्रोटेक्ट करणार होता? तो कामात असला तरी येणारी सिच्युएशन तिची तिला हँडल करायची होती. त्याला वाईट या गोष्टीचं वाटत होतं की गीतिकाची काही चूक नसताना तिला हा त्रास सहन करावा लागत होता. याच विचाराने तो अस्वस्थ होऊन त्याची चिडचिड होत होती. आज जे झालं ते परत होता कामा नये असं त्याला वाटत होतं. त्यासाठी गीतिकाला सगळं खरं खरं सांगणं गरजेचं होतं.
गीत, कधी एकदा तुला सगळं सांगतोय असं झालंय. पण तू मला समजून घेशील का? तुला माझी बाजू पटेल का? तू माझ्यावर अविश्वास तर दाखवणार नाहीस ना? तसं झालं तर मी, ओ गॉड, काय करू मी? आज पहिल्यांदा इतकं अस्वस्थ वाटतंय. आत्ता कुठे आमचं नातं हळूहळू बहरण्याच्या कगारवर होतं आणि मध्येच हे. देवांश विचारात हरवून गेला. काय झालं यांना? आज इतके चिडचिड का करतायत? काही प्रॉब्लेम नसेल ना? इतक्या महिन्यात आज पहिल्यांदा देव असे वागले. नेहमी मला मनवायला येतात, पण आज? काय करू मी? जाऊ का पाहायला? गीतिका अस्वस्थ झाली. ती बेडवरून उठली आणि गॅलरीत निघून आली. तो झोपाळ्यावर बसून डोळे मिटून कसल्यातरी विचारात हरवलेला दिसला. ती हलकेच पाऊल टाकत त्याच्याजवळ आली. ती आल्याची चाहूलही त्याला लागली नाही. तो बेसावध असताना ती त्याच्या मिठीत शिरली. तिला असं अचानक आलेलं पाहताच तो थोडा दचकला. काय झालं गीत? तू बाहेर का आली? बाहेर गारवा आहे, तू पहिले आत जा, देवांश बोलला. तुम्ही बाहेर का थांबलायत? चला ना आत. काही घडलंय का? तुम्हाला कशाचा त्रास होतोय का? गीतिका म्हणाली. मला फक्त तुझी काळजी लागून राहिलीय गीतिका, देवांश बोलला. गीतिका! सॉरी गीत, ॲक्च्युली. देवांश. देव, बोला ना. मी तुमच्यापासून काही लपवते का? तुमचा माझ्यावर विश्वास नाहीये का? गीतिका म्हणाली. माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, पण. देवांश. पण काय? सांगा ना देव. तुम्ही म्हणता ना विश्वास असला की कितीही अडचणी आल्या तरी नातं टिकतं. तुम्ही सांगून तरी बघा, मी खरंच समजून घेईन, गीतिका बोलली. आपण आत जाऊन बोलूया, देवांश म्हणाला. नाही नको, आपण इथेच बोलूया, गीतिका म्हणाली. बरं ठीक आहे, मी तुझ्यासाठी शॉल घेऊन येतो. आलोच मी. देवांश शाल आणायला आत गेला. त्याने तिच्या अंगावर शाल घालवली आणि तिच्या शेजारी बसला. त्याने तिला आपल्या मिठीत घेतलं. तो जे सांगेल ते ऐकल्यावर ती स्वतःहून त्याच्या मिठीत येईल की नाही हेही त्याला माहीत नव्हतं. देव, बोला ना, गीतिका म्हणाली. सांगतो. गीत, मी, कीर्ती, विवेक, जान्हवी आणि संकेत आम्ही सगळे 11वीला एकाच कॉलेजला होतो. आम्ही सगळे एकमेकांना आधीपासूनच ओळखायचो. आमचा छान ग्रुप तयार झाला होता. त्यातच आमची पारितोषसोबत ओळख झाली. पारितोष? गीतिका म्हणाली. पारितोष त्यागी, तुझे न्यू प्रोफेसर, देवांश बोलला. अच्छा, पुढे? गीतिका म्हणाली. आम्ही पारितोषलाही आमच्या ग्रुपमध्ये घेतलं. आमची सगळ्यांची चांगली मैत्री जमली होती. पारितोष आमच्यात छान मिक्स झाला. सगळं काही सुरळीत चालू होतं. आम्ही सगळे 12वीला चांगल्या मार्क्सने पास झालो. पारितोष आणि कीर्तीने फॅशन डिझायनिंगला ॲडमिशन घेतलं. प्रत्येकाने आपापलं फील्ड निवडलं. पण मैत्री मात्र आधीइतकीच घट्ट होती.
पण. देवांश म्हणाला. पण काय? गीतिका: पण ती आली. पिया. पारितोषची छोटी बहीण. तिने इकडे 11वीला ॲडमिशन घेतलं. देवांश म्हणाला. हम्म, पुढे? गीतिका म्हणाली. पारितोषने तिची आणि आमची ओळख करून दिली. तीही आमच्यात ॲड झाली. सुट्टीला आम्ही सगळे भेटू लागलो. तीही असायची. देवांश बोलला. कशी होती ती? गीतिकाने विचारलं. खूप हट्टी. पारितोषच्या अगदी विरुद्ध. देवांश बोलला. मग? गीतिका म्हणाली. प्रत्येक वेळेस ती आमच्यासोबत असल्याने आम्हाला तिचा स्वभाव कळून चुकला होता. आम्हाला तिचं वागणं पटत नव्हतं. पण पारितोषसाठी आम्ही सगळं सहन करायचो. ती सतत माझ्या मागे पुढे करायची. देवांश म्हणाला. आणि तुम्ही? गीतिका बोलली. तुला माहितीय मी ध्येयवेडा होतो आणि आजही आहे. तेव्हा माझ्या डोक्यात सतत अभ्यासाचे विचार चालू असायचे. माझा ग्रुप आणि अभ्यास. देवांश बोलला. पण ती सतत तुमच्या मागे पुढे करत असायची, मग तुम्ही काय केलंत? गीतिका म्हणाली. मी तिच्याशी बोलणं कमी केलं. मी ग्रुप मेंबरना भेटणंही कमी केलं. देवांश म्हणाला. मग तिने काय केले? गीतिका बोलली. माझ्या बर्थडेच्या वेळेस आम्ही सगळे घरी जमलो होतो. आपल्या घरचेही होते. केक कट केल्यावर तिने सगळ्यांसमोर मला प्रपोज केलं. देवांश बोलला. काय? गीतिका त्याच्याकडे पाहत म्हणाली. हो. मग तुम्ही काय म्हणालात? गीतिका बोलली. मी तिला नाही असंच सांगितलं. आईबाबांनीही तिला समजावलं की हे अभ्यास करण्याचं वय आहे. पण ती ऐकायलाच तयार नाही. देवांश बोलला. तिने पुढे काय केलं? गीतिका म्हणाली. ती रागात तिथून निघून गेली. पारितोषही तिच्यामागे निघून गेला. देवांश बोलला. पारितोष सरांनी तिला समजावलं नाही? गीतिका म्हणाली. नाही समजावलं त्याने. तो मलाच फोर्स करू लागला. मला म्हणाला आजपर्यंत त्याने त्याच्या बहिणीचा प्रत्येक हट्ट पूर्ण केलाय आणि हा हट्टही. देवांश: असं कसं बोलले ते? तुम्ही काय वस्तू आहात का कुणी मागितलं की द्यायला? गीतिका म्हणाली. पण हे त्याला कळलं नाही ना. त्याला फक्त त्याच्या बहिणीची काळजी होती. ती चुकत असताना हा तिच्या चुकांवर खतपाणी घालत होता. देवांश बोलला. पुढे काय झालं? गीतिका म्हणाली. माझा नकार तिला पचवता आला नाही. ती माझ्या कॉलेजला, आपल्या घरी येऊन तमाशे करू लागली. तेव्हा माझं सेकंड इयर चालू होतं. नेमकी एक्झाम जवळ आली होती. या सगळ्या प्रकाराने मी खूप डिस्टर्ब होतो. देवांश बोलला. पण मग हे सगळं किती दिवस? गीतिका म्हणाली. दिवस नाही, महिने. ती रोज माझ्यासाठी बुके पाठवायची, गिफ्ट पाठवायची. मी या सगळ्याला खूप कंटाळलो होतो. एक्झामच्या आदल्या दिवशी ती मला गुडलक करायला घरी आली. त्या दिवशीही तिने नेहमीप्रमाणे तमाशा केला. देवांश बोलला. मग तुम्ही काय केलंत? गीतिका: नेमकं तेव्हा माझे चुलत काका घरी आले होते. ते पोलिसात कामाला होते. त्यांच्यासमोर हा सगळा प्रकार घडल्याने त्यांनी माझ्याकडून सगळी माहिती घेतली. तिचं वागणं दिवसेंदिवस खूप त्रासदायक व्हायला लागल्याने काकांनी मला NC नोंदवण्याचा सल्ला दिला. खरंतर मला तो मान्य नव्हता. कारण काही झालं तरी पारितोष माझा मित्र होता. तिच्याविरुद्ध NC नोंदवली तर पारितोष हर्ट होण्याची दाट शक्यता होती. पण काका आणि घरचे ऐकायला तयार नव्हते आणि मी NC नोंदवली. देवांश बोलला.
त्याने तरी ती शांत झाली का? गीतिका म्हणाली. नाही, ती अजूनच चवताळली. तिला पोलिसांनी भेटायला बोलावलं असताना तिने तिथेही असाच आरडाओरडा केला. त्यांनाही वाटेल ते बोलली. देवांश म्हणाला. पण हे सगळं त्यांच्या आईवडिलांना कळलं नाही? गीतिका म्हणाली. कसं कळणार? पारितोषने त्यांच्यापासून सगळं लपवून जे ठेवलं होतं. देवांश बोलला. मग पुढे काय? ती आत्ता कुणीकडे आहे? गीतिका म्हणाली. ती मेंटल हॉस्पिटलमध्ये आहे. देवांश बोलला. व्हॉट? देवांश, खरंच? म्हणजे असं कसं होऊ शकतं? गीतिका आश्चर्यचकित होत म्हणाली. तिने 2 ते 3 वेळा सुसाईड अटेम्प्ट करायचा प्रयत्न केला. त्यातून ती वाचली. पण त्यानंतर ती फार विचित्र वागू लागली. एक इन्सिडेंट झाला त्यानंतर मात्र तिला मेंटल हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलं. देवांश बोलला. हे सगळं खूप हॉरिबल आहे. कुणी असं कसं वागू शकतं? गीतिका म्हणाली. हे सगळं मीही सहन केलंय. गीत, तू कधी मुलावर ॲसिड अटॅक झाल्याचं ऐकलंस? देवांश बोलला. नाही, I mean असं क्वचित घडलं असेल. गीतिका बोलली. माझ्यावर प्रयत्न झाला होता. देवांश शांतपणे म्हणाला. काय? देव, तुम्ही खरं सांगताय? सांगा ना देव. गीतिका ताडकन उठत म्हणाली. खरं सांगतोय. देवांश बोलला. तुम्ही हे इतक्या शांतपणे कसं काय सांगू शकता? तुम्हाला कुठे भाजलं तर नाही ना? सांगा ना देव. गीतिका काळजीने म्हणाली. शांत हो गीत, नको इतकी हायपर होऊ. मला काही झालं नाही. मी कॉलेजबाहेर उभा असताना ती माझ्यावर ॲसिड टाकायला आली. मी माझ्या क्लासमेटसोबत बोलत होतो. ती तोंडाला स्कार्फ गुंडाळून आली होती. तिने माझ्यावर ॲसिड टाकायला बाटली हातात घेतली आणि नेमकं तेव्हा. देवांश, नेमकं तेव्हा काय? तेव्हा चुकून कुणाचा तरी तिला धक्का लागला आणि ती बाटली तिच्या पायावर पडली. देवांश बोलला. ओ my God, हे सगळं. गीतिका, हो, तिच्या पायावर ॲसिड पडल्यावर ती कळवळू लागली. आम्ही सगळे तिच्या जवळ आलो. मी आणि माझ्या मित्राने तिला रिक्षात टाकून हॉस्पिटलला आणलं. डॉक्टरांनी वेळेवर तिची सर्जरी केल्याने पुढचा अनर्थ टळला. पण तिच्या एका पायाला खूप भाजलं असल्याने रिकव्हरीसाठी वेळ लागला. त्यातच तिला वेड लागलं. ती जे माझ्यासाठी करायला गेली त्यात ती स्वतः अडकली. आणि या सगळ्याला पारितोषने मला दोषी ठरवलं. देवांश बोलला. हे सगळं अनबिलिव्हेबल आहे देव. गीतिका म्हणाली. पण मी यातून गेलोय. हे सगळं जवळजवळ वर्षभर चालू होतं. मी खूप डिस्टर्ब झालो होतो. देवांश बोलला. तिचं पुढे काय झालं? गीतिका म्हणाली. तिला तिचे आईवडील इथून घेऊन गेले. मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवलं. पारितोषही शिक्षण कंप्लीट करून निघून गेला. देवांश बोलला. आणि आता परतली. गीतिका म्हणाली. हो, मला त्रास द्यायला. त्याला अजूनही हेच वाटतं की या सगळ्यात माझी चूक होती. देवांश बोलला. एक विचारू? गीतिका म्हणाली. विचार ना. देवांश बोलला. तुम्हाला ती खरंच आवडली नव्हती? गीतिका म्हणाली.
गीत, कमवायची अक्कल नसताना प्रेम करणं मला पटत नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला तिच्याबद्दल तशी फिलिंग आलीच नाही तर मी हो कसा म्हणू? गीतिका, तिला प्रेम म्हणजे काय हे कधी कळलंच नाही. तिला माझ्याविषयी प्रेम नाही तर आकर्षण होतं. प्रेम समर्पण मागतं. तुम्ही जबरदस्ती कुणाकडून प्रेम करवून घेऊ शकत नाही. तिचं वय लहान होतं. तिला पाठीशी घालण्याऐवजी तिला समजवायची गरज होती. पण पारितोषला हे समजलं नाही. ते ॲसिड जर माझ्या चेहऱ्यावर पडलं असतं तर? या विचारानेच माझ्या आईच्या काळजाचं पाणी पाणी झालं. गीत, असं नाही की मुलंच मुलींना त्रास देतात. मुलीही मुलांना त्रास देतात. इथे प्रश्न स्त्री पुरुष हा नाही तर प्रश्न आहे माणसाच्या वृत्तीचा. मुलं असो अथवा मुली, कुणीही असं वागू शकतं. माणसाने पहिलं प्रेम म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे, जे पियाने घेतलं नाही. देवांश बोलला. मला वाटलंच नव्हतं असं काही घडलं असेल. तुम्ही मला बोललात का नाही? गीतिका म्हणाली. मी हे सगळं हृदयाच्या तळाशी दडवून ठेवलं होतं. या आठवणींनी कित्येक महिने माझं आयुष्य खराब केलं होतं. मी ठरवलेलं की या गोष्टींचा आयुष्यात परत कधीही उल्लेख करणार नाही. पण आज पारितोष आला आणि मला हे सांगावं लागलं. गीत, मी तुला असं म्हणत नाही तू माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. हवे तर स्नेहाला विचार. तिला हे सगळं माहिती आहे. तिला काय, आमच्या अख्ख्या बॅच कॉलेजला माहीत होतं हे. खूप त्रास दिलाय तिने मला. देवांश म्हणाला. देव, गीतिकाने त्याला हाक मारली. I love you, Gitika त्याच्या मिठीत शिरत म्हणाली. खरंच गीत, सांग ना, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? देवांश डोळ्यात पाणी आणून म्हणाला. आज पहिल्यांदा तो इतका हळवा झाला होता. हो, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. गीतिका म्हणाली. मी जर खोटं बोलत असेन तर? तर ते मला कळेल. गीतिका म्हणाली. कसं काय? देवांश बोलला. त्याचा विचार तुम्ही करू नका. तुम्ही सध्या टेन्शन फ्री व्हा. मी तुम्हाला असं पाहू शकत नाही. ती त्याला बिलगत म्हणाली. देव, खरं तर मला खूप प्रश्न पडलेत. पण त्याची उत्तरं माझी मी शोधीन. तुम्हाला अजून त्रास देणार नाही. गीतिका मनात म्हणाली. गीत, तुझा खरंच माझ्यावर विश्वास आहे ना? देवांश बोलला. हो देव, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. पण तुम्हीही माझ्यावर पूर्ण विश्वास दाखवाल ना? गीतिका म्हणाली. तू तुझ्या पद्धतीने शहानिशा कर. मी तुला काही बोलणार नाही. मला एकच काळजी आहे ती म्हणजे पारितोष तुला देत असणारा त्रास. देवांश बोलला. त्याची काळजी करू नका, ते मीही पाहीन. गीतिका म्हणाली. माझी गीत फारच हुशार झालीय म्हणू का मी? देवांश तिच्या चेहऱ्यावर आलेली पट बाजूला करत म्हणाला. तुमच्यासोबत राहून मी थोडं तर हुशार होणारच ना? गीतिका बोलली. नाही गीत, तू आधीपासूनच हुशार आहेस. प्रिया प्रकरणानंतर माझी कुठल्या मुलीकडे लक्ष द्यायची हिंमतच झाली नाही. किती स्थळं आली, मला त्यांच्यात पिया दिसायची. पण तुला पाहिलं तेव्हा खूप वेगळं वाटलं. तुझी हुशारी तुझ्या वागण्या बोलण्यातून जाणवलं. म्हणून तुला हो म्हणालो. तू एक्झॅक्ट मी होतो तशीच आहेस, म्हणून आवडलीस तू मला. देवांश तिच्या कपाळावर ओठ टेकवत म्हणाला. आता तुम्हाला कसं वाटतंय? गीतिका बोलली. म्हणजे? देवांश म्हणाला. म्हणजे मला हे सगळं सांगितल्यावर तुम्हाला कसं वाटतंय? गीतिका बोलली.
मन हलकं हलकं झाल्यासारखं वाटतं. मनात एक भीती होती, तू अविश्वास दाखवलास तर. देवांश बोलला. मी तुमच्यावर अविश्वास दाखवत नाही, पण मला काही गोष्टी माझ्या पद्धतीने करायच्यात, जेणेकरून मी पारितोष सरांना उत्तर देऊ शकते आणि तुम्ही यात पडणार नाहीत. गीतिका म्हणाली. गीत, त्याने तुला त्रास दिला तर मी कसा शांत राहू? देवांश म्हणाला. मी सांगेन ना तुम्हाला, असं काय करता? गीतिका बोलली. बरं ठीक आहे, तू म्हणशील तसं. पण आता आत झोपायला चल. पाऊस थांबायचं नाव घेत नाही आणि तू माझं ऐकत नाही. देवांश चिडचिड करत म्हणाला. मी तर सगळं ऐकते ना तुमचं, मग असं का बोलता? गीतिका गाल फुगवत म्हणाली. काही नाही, असंच. देवांश बोलला. देव प्लीज, तुम्हाला टेन्शन सूट होत नाही. एक बोलू? गीतिका म्हणाली. बोल ना. देवांश म्हणाला. तुम्ही तुमच्या मनात काय काय आणि किती किती दडवून ठेवलंय. असं असताना चेहऱ्यावर मात्र कायम हसू असतं. गीतिका म्हणाली. दुःख कुरवाळलं की ते वाढतं, त्यामुळे त्याचा बाऊ करत बसण्यापेक्षा मूव्ह ऑन व्हावं. कधी कधी आपण एखाद्या माणसाजवळ मन मोकळं करायला जातो आणि आपल्या आयुष्याचा तमाशा बनतो. माणसाने मन मोकळं करावं, पण आधी समोरच्या माणसाला पारखून घ्यावं. मला माहीत आहे हे सगळं ऐकल्यावर तू माझ्यावर चिडशील, रागवशील, पण मला सोडून जाणार नाहीस याची खात्री आहे मला. देवांश बोलला. माझ्या इवलूशा मेंदूला हे कळेल हा विश्वास होता ना तुमचा? गीतिका म्हणाली. हो, कारण हा इवलूसा मेंदू आहे ना तो खूप प्युअर आहे. यात कपट नाही, कुठल्याही गोष्टीचा चुकीचा अर्थ काढत नाही, म्हणून विश्वास होता या इवल्याशा मेंदूवर. देवांश म्हणाला. Thanks. बरं, पण मला सतवल्याबद्दल तुम्हाला एक पनिशमेंट मिळणार आहे. गीतिका म्हणाली. मी कुठे सतावलं? देवांश बोलला. मगाशी चिडचिड करत होता ते. गीतिका म्हणाली. गीत, अगं ते तर. नाही नाही, बिलकुल नाही. पहिले असं म्हणा की गीत, तू जी पनिशमेंट देशील ती मला मान्य आहे. गीतिका हाताची घडी घालत म्हणाली. अगं पण. देवांश म्हणाला. म्हणा पहिले, नाहीतर मी रागवेन. गीतिका बोलली. ओके बाबा, तू जी पनिशमेंट देशील ती मला मान्य आहे. आता तरी सांगणार का काय पनिशमेंट देणार आहेस ते? देवांश बोलला. तुम्ही नेक्स्ट मंथमध्ये मला शॉपिंगला आणि पिक्चर पाहायला थिएटरला घेऊन जाल. गीतिका म्हणाली. मान्य. देवांश बोलला. अजून एक. गीतिका. आत्ता कुठली? देवांश वैतागत म्हणाला. तुम्ही वैतागलात ना? गीतिका. नाही गं, बरं बोल, दुसरी पनिशमेंट कुठली? देवांश म्हणाला. तुम्ही परवा जसं मला पाठीवर घेऊन पुशअप्स मारले तसं सलग 8 दिवस मारायचे. गीतिका म्हणाली. सिरियसली? ही तर खूप गोड शिक्षा आहे. 8 दिवस काय, मी कायम ही शिक्षा भोगायला तयार आहे. देवांश म्हणाला. असू दे असू दे, मला आता झोप आली आहे देव, आपण आत जाऊया का? गीतिका म्हणाली. हो चल. देवांशने तिला हातावर उचलून घेतलं आणि आत घेऊन आला. त्याने तिला बेडवर झोपवलं. लाईट ऑफ करून तोही तिच्या शेजारी झोपी गेला. दोघेही फक्त डोळे मिटून पडून होते. दोघांच्या डोक्यात विचार फिरत होते. देव, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण जोपर्यंत हे प्रकरण पूर्ण निकालात निघत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. जोपर्यंत पारितोष सर खरं एक्सपेक्ट करत नाही तोपर्यंत या प्रकरणावर पडदा पडणार नाही. पण लवकरच याचा सोक्षमोक्ष लावेन हे नक्की.
तुमच्यावर एकाही व्यक्तीने बोट ठेवलेलं मला नकोय. खरं काय ते सरांना पटवून दिल्याशिवाय मला चैन पडणार नाही. माझ्या देवच्या चेहऱ्यावर मला कायम आनंद हवाय. जो माणूस इतरांच्या आनंदासाठी झटतो त्याच्या चेहऱ्यावर कायम आनंदच असला पाहिजे. तुमच्या प्रेमाची शपथ, मी सगळं काही ठीक करेन देव. गीतिकाने मनोमन स्वतःला वचन दिलं तेव्हा तिला शांत झोप लागली.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.